सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत कोलाज समृद्ध विचारांचा हे प्राध्यापिका सौ मीना आंबेकर यांचं पुस्तक. आणि आज मी गोष्ट सांगणार आहे एक नवीन, जन्मली झगमगणारी सुंदरी. ही सुंदरी कोण आहे बघूया बरं. अमेरिकेतला दुसरा जगप्रसिद्ध कारखाना मी पाहिला तो म्हणजे कॉर्निंग ग्लास फॅक्टरी. हिरव्यागार गर्द झाडीत वसलेला, एका भव्य काचेच्याच इमारतीत असलेला, काच आणि काचेचे असंख्य प्रकार तयार करणारा कारखाना. वेळप्रसंगी अत्यंत मजबूत, टणक, सहजासहजी न वितळणारी, न विरघळणारी आणि असं असूनही नाजूकता बरोबर घेतलेली अशी काच कशापासून बनलेली असते, तर ती गोष्ट म्हणजे सिलिका किंवा दुधी वाळू. सिलिकाबरोबर सोडा, लाईम, काचेचे निरुपयोगी तुकडे, सॉल्ट केक या सर्वांचं मिश्रण करून भल्या मोठ्या भट्टीत वितळवण्यात येतं. या भट्टीला म्हणतात मेल्टिंग फर्नेस. पेट्या, धगधगत्या ज्वाला, भट्टीच्या सर्व बाजूंनी हे तापमान 2890 अंश फॅरनाईट किंवा 1590 अंश सेंटीग्रेडपर्यंत नेतात. मिश्रण वितळलं की हे मिश्रण वितळलेल्या कथिलावर ओतलं जातं. त्याचं तापमान कमी होतं आणि गार झाल्यावर हे मिश्रण सिलिकाच्या स्फटिकांसारखे न होता ते एकदम दुसऱ्याच देहात जाऊन आपलं रूप बदलतं. आणि आश्चर्य, ती होते चकचकीत पारदर्शक काच. अत्यंत उत्साहाने कारखान्यातील गाईड आम्हाला माहिती देत होता. जरा पुढे गेल्यावर काच फुंकून ग्लास ब्लोईंग, काचेला आकार आणि विविध रंग मिळवून देण्याचं प्रात्यक्षिक बघायला मिळालं. एका मोठ्या लांब नळीच्या टोकाला भट्टीतील जेलीसारखी अर्धवट वितळलेली पारदर्शक रंगहीन काच नळी भट्टीत घालून नळीच्या टोकाला गुंडाळली गेली. मग ती आपली आणखीन गरम केली गेली. तिच्यावरती आता पुढे आणखीन संस्कार होणार होते. दुसऱ्या भट्टीतून 2-3 प्रकारच्या रंगांच्या काचा गुंडाळण्यात आल्या. आता नळीवर टोकाला काचेची पांढरा, गुलाबी, जांभळा, पिवळा अशा रंगांची एक मिटलेली कळीच तयार झाली. हे सर्व अत्यंत काळजीपूर्वक पण पटकन तेथील 2 कर्मचारी करून दाखवीत होते. यानंतर एका कर्मचाऱ्याने ती नळी जोरात फुंकली आणि काय आश्चर्य, ती काचेची मिटलेली नळी हळूहळू उमलत गेली. पांढरा, गुलाबी, जांभळा, पिवळा यांच्या रंगांनी एक आकर्षक काचेचं खूप मोठं फूलच, म्हणजे दिव्याची शेड म्हणता येईल असं तयार झालं. कुंभार जसं हाताने दाबून फिरत्या चाकावरच्या मातीच्या गोळ्याला पाहिजे तो आकार देतो, तसंच वेगवेगळ्या उपकरणांच्या मदतीनं त्या काचेला आकार देऊन एक सुंदर कलाकृती आमच्यापुढे सादर केली गेली.
या कारखान्यात तयार होणाऱ्या काचेला कॉर्निंग ग्लास असं नाव असून हा कारखाना होता जगप्रसिद्ध कॉर्निंग ग्लास फॅक्टरी. 1851मध्ये म्हणजे 170 वर्षांपूर्वी हॅमरी ह्युटन ज्युनियर या उद्योगपतीनं न्यूयॉर्कच्या जवळ असलेल्या कॉर्निंग या गावात हा कारखाना सुरू केला. या भल्या मोठ्या वृक्षाच्या शाखा साऱ्या जगभर आता पसरल्या आहेत. त्यांचे 23,000 कर्मचारी असून रुपये 30,000 कोटी इतकी प्रचंड विक्री आहे. कॉर्निंगमधून तयार होणारी काच अनेकविध रूपात जगभरच नाही तर अंतराळातही वावरते. सुरुवातीला फक्त स्वयंपाकघर, दारं, खिडक्या यापुरतं मर्यादित असलेलं गृहिणीचं क्षेत्र सोडून ती केव्हाच घराबाहेर पडली आहे. थॉमस एडिसनच्या बल्बची काच बनवून ती जगभर रात्रीच्या वेळी प्रकाश देऊ लागली. ऑप्टिकल फायबर बनवून त्यातून अतिवेगवान संदेश पाठवू लागली. सोलर पॅनलमधून सौर ऊर्जेचे विद्युत ऊर्जेत रूपांतर करू लागली. अंतराळात जाणाऱ्या उपग्रहांच्या खिडक्यांच्या संरक्षक काचा बनवून अंतरिक्षात विहार करण्याची संधीही तिनं घेतली. जाहिरातींसाठीच्या निऑन सोयींच्या बोर्डमध्ये ती दिमाखानं फिरत असे. ती अत्यंत पातळ म्हणजे अतिसूक्ष्म अल्ट्राथिन बनून कागदाप्रमाणे गुंडाळली जाऊ शकते. जितकी लवचिक तितकीच ती टणकही आहे. ताशी 100 किलोमीटर वेगाने मारलेला बॉल ती सहज सहन करू शकते. कॉर्निंग कंपनीने एक आश्चर्यचकित गुणधर्माची काच तयार केली आहे. या काचेवर बोटांचे ठसे किंवा किल्ल्या, पेन, पेन्सिल यांचे मार सहजच सहन करण्याचा, सोसण्याचा आणि ठसे रेगोट्या उमटू न देण्याचा गुणधर्म आढळला आहे. आणि म्हणूनच आज मोबाईल फोन्समध्ये ही सर्वांस अगदी ऐटीत मिरवून लागलेली आहे. कॉर्निंग उद्योगाने काचेवर केलेल्या 150 वर्षाच्या या प्रचंड संशोधनात शेकडो पेटंट त्यांनी घेतली आहेत. तिच्या या अफाट क्षमतेने तिनं टीव्हीच्या ट्यूबमध्ये तर LCD, LED TV, कम्प्युटरच्या मॉनिटरच्या स्क्रीनमध्येही आणले आणि तिथेही आपलं साम्राज्य प्रस्थापित केलं आहे. काचेची ही सगळी माहिती इतक्या आकर्षक पद्धतीनं सांगून आम्हाला गाईड एक काचेचं संग्रहालय बघायला घेऊन गेला. तिथे तर अक्षरशः आमचे डोळेच दिपून गेले. विविध आकारांच्या, रंगांच्या, रेखीव कलाकुसरींच्या काचेच्या वस्तू, पुतळे, 10 फूट लांबीची अत्यंत नाजूक कलाकृतींनी सजलेली बोट साऱ्यांचं लक्ष वेधून घेत होती. एकीकडे दोन काचेच्या सुंदर खुर्च्या होत्या. मला एक कलाकृती खूपच आवडली, ती म्हणजे नववधूचा सुंदर पोशाख. संपूर्ण काचेचा बनवला आहे. अहो, त्यातील बारीक बारीक घड्या आणि निऱ्या देखील अतिशय रेखीव होत्या. एकीकडे सुशोभित केलेल्या कमानी, घुमट आणि सज्ज असलेला एक अप्रतिम भव्य काचेचा राजवाडा होता, तर दुसरीकडे जगातील सर्व काचेच्या पेपरवेटचे नमुने एकत्र करून ठेवले होते. युरोपमधील 17व्या आणि 18व्या शतकातील काचांच्या अप्रतिम वस्तू डोळ्यांचं पारणं फेडीत होत्या. ही अद्वितीय काच ज्या भट्टीत तयार होते, हुबेहूब तशीच काचेची भट्टी तयार करून ठेवली होती. आजपर्यंत मी काच फक्त शोभेच्या दिव्यातील आणि कब्बशांची बघितली होती, पण हे सारं बघून या कल्पकतेचं आणि कर्तृत्वाचं पाय धरावेसे वाटले. चंद्रावर गेलेल्या अंतराळवीरांनीही विश्वात चिरकाल राहणारी अब्जावधी वर्षांपूर्वीची एक गोष्ट चंद्रावर पाहिली आणि ती म्हणजे काच. म्हणूनच कॉर्निंग या कारखान्यातील मोठे शास्त्रज्ञ डॉक्टर पीट बोको सांगतात की या आसमंतात जोपर्यंत सूर्याची किरणं आहेत तोपर्यंत ही काच पृथ्वीवर सदैव अशी चमकत राहणार आहे. तर अशी ही छानशी काचेच्या जन्माची कहाणी. तर उद्यापासून आपण आणखीन एखादं नवीन पुस्तक किंवा रादर आणखीन एक छान गोष्ट आधी यातली वाचूया आणि मग नवीन पुस्तकाकडे वळूया. तोपर्यंत बाय बाय.